गुरुदेव भजनी मंडळाकडून दिवाळीच्या मुहूर्तावर काकडा आरती काढण्यात आली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे भजन अभंग गात ही काकड आरती नेर शहरातील मुख्य मार्गावरील बारीपुरा चौक येथील मारुतीचे पूजन करून राम मंदिर, विठ्ठल मंदिर, गणपती मठ, मुंगसाजी मंदिर अशा विविध ठिकाणी आरती करून या काकडा आरतीचा शेवट हनुमान मंदिरात केला जातो. काकडा आरती मार्गगमन करत असते. या मार्गावर त्या परिसरातील महिला रस्त्यावर रांगोळी काढत असल्याने संपूर्ण रस्ता हा रांगोळीने सजला जातो. दिंडेकरांना ज्या ठिकाणी बोलवले जाते त्या ठिकाणी दिंडीकरांचे फटाक्यांच्या आतिषबाजी स्वागत केले जाते. नंतर आरतीधारक विणाकारी व पालकधारकांना पाटावर उभे करून त्यांचे पाय धुवून त्यांना टिळा लावून हार अर्पण केला जातो. त्यानंतर आरतीकरी हा घरातील तुळशीजवळ जाऊन आरती करतो व भजन मंडळी आरती गातात. यावेळी नेर येथील प्रमोद चिरडे यांच्याकडून प्रतिकात्मक कृष्ण तुळस व देवी यांच्या प्रतिमा करून त्यांच्यासमोर आरती म्हटल्या गेली. हा उपक्रम नेर शहरात प्रथमच बघायला मिळाला. तसेच पॉवर ऑफ मीडियाचे नेर तालुका अध्यक्ष नवनाथ दरोई यांच्याकडे दिंडीला बोलवून त्यांचे स्वागत करण्यात आले. नवनाथ दरोई, Vidarbha news.